सामाजिक बांधिलकी जपणारे पुणे खडकमाळ परिसरातील राजे प्रतिष्ठान यांच्यावतीने श्रीकृष्ण जन्माष्टमी अत्यंत साध्या आणि प्रबोधनात्मक साजरी करण्यात आली. अनाथ मुलींचे घरटे शाळा येथील मुलींना यंदा दहीहंडी फोडण्याचा मान देण्यात आला. श्री गणरायाची आरती करून कृष्ण जन्माष्टमीचा हा सोहळा हा सोहळा मोठ्या उत्साहात आणि आनंदाच्या वातावरणात शनिवारी साजरा झाला. महाराष्ट्राची संस्कृती आणि परंपरा जपण्यासोबतच सामाजिक बांधिलकी जपता यावी या उदात्त हेतूने राजे प्रतिष्ठान अनेक सामाजिक काम करत असते. दहीहंडी निमित्त या अनाथ मुलींना मुख्य प्रवाहात आणता यावे यासाठी प्रयत्न करत असणारे राजे प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष संग्रामभाऊ तळेकर, मार्गदर्शक श्रीमती सुशीला माई तळेकर यांनी या दहीहंडीचे आयोजन केले होते. सदर प्रसंगी समाजसेवक नितीन बोराटे, सौ वनिता वागसकर, सौ देवश्री तळेकर, नीता पावले, सुलभा तळेकर, गणेश अगरवाल, स्वप्नील नाईक, चंदन साळुंखे, नितीन जाधव, बबनराव इंगवले, प्रवीण अबनवे, निलेश बोराटे, अमर गायकवाड, माऊली होले, कुंदन क्षीरसागर, सुनील शेलार यांच्यासह अनेकांचे सहकार्य लाभले.
आता श्रीकृष्ण महाराजांचा आज जन्म आणि पूर्वीपासून श्रीकृष्ण महाराजांचा जन्म दहीहंडी गोकुळ गोपाळकाला हा उत्सव आम्ही लहान असताना शाळेत असताना आमच्या खिडक्यांना आणि झाडं असतील त्यांना लावून दोरी लावून सर्व मंडळ तेव्हा पाच पैसे दहा पैसे चार आणि आठाने गोळा करून त्या माठामध्ये दही टाकून हा उत्सव एक आठ दिवस आम्ही खूप आनंदात साजरा करायचो. आजही हे साजरा होतो, याच्यात काही वावगं नाहीये. पण गणपती बाप्पाच्या कृपेने आणि दगडूशेठ बाप्पाच्या कृपेने आणि तुळजाभवानी मातेच्या कृपेने मला असं वाटतं की तरुणांनी यामध्ये ढोल पथकाचा वापर करावा. आणि असे जे आपल्या पुणे शहरामध्ये संस्था आहेत, म्हणजे इथं वीट बनवणारे कामगार आहेत, त्यांच्या मुलं मुली असतात, त्या अशा घरट प्रकल्प जे आहे हडपसरमध्ये ते आमच्याकडे नेहमी येतं. त्यामध्ये आमचे ग्रामीण लेखक आदरणीय माननीय आमचे बबनजी पोद्दार साहेब यांचं खूप सहकार्य असतं, झेंडावंदनला इथे येतात. हे सगळं त्या लोकांनी आणि राम बोरकर आहेत, राम बांगड साहेब आहेत, रक्ताचं नातं ट्रस्ट आहे, ही लोक खूप वेगळं काम करतात.
राजे प्रतिष्ठानच्या वतीने छोट्या मुलींसाठी दहीहंडीचा कार्यक्रम आपण आयोजित केला आहे. दरवर्षीप्रमाणे हा कार्यक्रम उत्साहात साजरा झालेला आहे.
यामागची भावना अशी आहे की मुलींना प्रोत्साहन देणे आणि अनाथ मुलींसाठी असलेली ती संस्था आहे, तर छोट्या मुलींना असं प्रोत्साहित करणं किंवा मुलींसाठी खास वेगळा कार्यक्रम म्हणून आमची आमचा हा उपक्रम उपक्रम चालू आहे.
आणि ह्या लहान मुलांना मजा यावी, त्यांना आनंद मिळावा यासाठी आमचे राजे प्रतिष्ठान नेहमीच अग्रगण्य असतं आणि हा कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे आम्ही करत असतो. त्यांना का जेवण देऊन त्यांना मजा येईल असं त्यात त्यातून बघत असतो. आमच्या ह्या उपक्रमामुळे काही त्रास वगैरे मुलांना होत नाही, उग उलट ते म मौज मजेने आनंदाने साजरा करतात दहीहंडी उत्सव.